महायुतीची चिंता वाढवणारी बातमी, बच्चू कडू यांचं मोठं वक्तव्य, दोस्तीत कुस्ती होणार. प्रहारचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी भाजप आणि मित्रपक्षांना मोठा इशारा दिलाय. महायुतीकडून लोकसभेच्या जागा वाटपाबाबत विचारणा होत नसल्यानं बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केला. महायुतीकडून विचारणा झाली नाही तर बच्चू कडू लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचे शेकडो उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहेत. बच्चू कडू यांनी तसा इशारा महायुतीला, विशेषतः भाजपाला दिला. लोकसभेच्या दृष्टीनं आम्ही महायुतीमध्ये आहोत की नाही हा संभ्रमित करणारा प्रश्न आहे. आम्ही सध्या संभ्रमात आहोत. चर्चा झाली तर ठीक, नाहीतर आम्ही स्वतः समर्थ आहोत. आम्ही मैदानात उतरू. आम्ही प्रत्येक मतदारसंघात 200 उमेदवार उतरू. माझं मतदान कुठे गेलं हे मला पाहायला मिळालं पाहिजे, म्हणून प्रत्येक मतदारसंघात 300 ते 400 उमेदवार आम्ही टाकू, असा मोठा इशारा बच्चू कडू यांनी दिला. माझं एकच म्हणणं आहे, मी तो धंदा करत नाही आणि मी कधी विचारत नाही की माझं पहा. आमची भूमिका ठाम असते. आम्हाला विचारलं तर ठीक आहे, नाही विचारलं तर ठीक आहे. आम्ही आमच्या ठिकाणी स्वाभिमानी आहोत. कोणी कोणाचा पक्ष संपवण्याची कोणाची ताकद नसते. आमची गरज असते तेव्हा 4 फोन केले जातात. विधान परिषदेची, राज्यसभेची निवडणूक असली तेव्हा फोन करून बच्चू निघाला का असं विचारलं जातं. हे मी 20 वर्षापासून अनुभवतोय आणि नाक कसं दाबायचं आणि कोणत्या प्रश्नासाठी दाबायचं हे मला माहिती आहे, अशी भूमिका बच्चू कडू यांनी मांडली. आमचे 2000 ते 3000 उमेदवार असतील, आम्ही स्पष्टपणे ठेवतो. आम्हाला कोणाची भीती नाही, कोणता नेता नाही ज्याच्यासमोर आम्ही झुकतो असं मला वाटत नाही. त्यांनी चर्चा केली तर आम्ही चर्चा करू, आम्ही स्वतःहून चर्चा करू, एवढे आम्ही लहान नाही. आमचा पक्ष लहान असला तरी सगळ्यात मोठी लिस्ट आमच्या पक्षाच्या उमेदवारांची असेल. बाकीचे पक्ष 400 ते 500 उमेदवार उभे करतील, आमचे 2000 ते 3000 उमेदवार असतील, असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय.